मित्रांनो, तुम्ही मान्य कराल, करायलाच पाहिजे की याचं कारण व्हिडिओ हा मोठा पुरावा माझ्याकडे आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात आधी, सर्वप्रथम मी माझ्या व्हिडिओतून हे सांगायला सुरुवात केली. ज्यावेळेला कुठल्याही मीडियामध्ये ही बातमी आलेली नव्हती त्यावेळेला मी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे हे मोदी आणि शहांचे आता लेटेस्ट मानसपुत्र आहे. लेटेस्ट म्हणजे आता अलीकडे नाही, खरं म्हणजे गेल्या जेव्हापासून ते मुख्यमंत्री झाले तेव्हापासून. थोडं फरक करू का? करतो. ते मोदीजींचे मानसपुत्र आहेत, तर अमित शहांचे ते दत्तक पुत्र आहेत. कोण? एकनाथ शिंदे. आज मी बोललोय, व्हिडिओत नाही, त्या क्लिप्स मी काढून दाखवू शकतो तुम्हाला. आणि हे मी तेव्हा बोललो जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना डावलून एकनाथ शिंदे यांना पहिल्यांदा मुख्यमंत्री केलं गेलं. आणि दुसऱ्या वेळेलाही अत्यंत अनिच्छेने, बिलकुल इच्छा नव्हती, एकनाथ शिंदे यांना प्रॉमिसच केलं होतं अमित शहानी, पण एकदम एकशे बत्तीस जागा आल्यामुळे एक मास सायकॉलॉजी असते तशी ती बीजेपीच्या लोकांची झाली आणि जरा अवघड झालं की एकशे बत्तीस यांची असताना सुद्धा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करणं. आणि त्यामुळे अगदी नाईलाजाने, इच्छा नसताना परत एकदा फडणवीसांची लॉबी होती ती यशस्वी झाली आणि लोकांच्या आणि भाजपच्या लोकांच्या एका प्रेशर खाली नाईलाजाने का होईना फडणवीसांना मुख्यमंत्री केलं गेलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की देवेंद्र फडणवीस तर भाजपचे भाजपचे नेते आहेत, असं असताना अमित शाह हे एकनाथ शिंदेचे काय म्हणतात त्याला पिताश्री कसे झाले, किंवा त्यांनी त्यांना दत्तकपुत्राचा स्थान कसं काय दिलं, मोदींनी देखील झुकतं माप कसं काय दिलं तेव्हा आणि आजही. आजही याचा पुरावा मी जे म्हणतो त्याचा तुम्हाला आताच मिळाला की नाही? मिळाला ना. ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस स्वतः गप्प राहून रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेची माणसं फोडायला लागले, अगदी कल्याणमध्ये फोडायला लागले, इतरत्र देखील त्यांचे प्रयास सुरू झाले, कोकणात देखील त्यांनी एक प्रकारचं अस्वस्थता निर्माण केली आणि वातावरण आता युती होते की नाही, एकनाथ शिंदेना फडणवीस बरोबर घेतात की नाही, का स्वतंत्रपणे लढवून नंतर एकत्र येण्याची पॉलिसी घेतात? एकनाथ शिंदेविरुद्ध उघड उघड जवळजवळ संघर्षच रवींद्र चव्हाण यांनी सुरू केलाय. असं वातावरण झालं होतं. सगळं बिनसलं, बिघडतंय. महाराष्ट्रातली सत्ता टिकवण्यापुरतंच हे आहे. आता एकनाथ शिंदेची शिवसेना संपवायची जणू काही असा विडा फडणवीसांनी उचललाय आणि रवींद्र चव्हाण हे हस्तक आणि ते मस्तक असं काम चाललंय, असं चित्र उभं राहायला लागलं होतं. पण तेव्हा मी तुम्हाला परत माझ्या व्हिडिओची साक्ष मी देऊ शकतो. मी तेव्हाही माझ्या व्हिडिओत म्हटलं होतं की यांना कितीही कितीही नाटकं करू दे, किती नाटकं करू दे, यांना वरतून बांबू येणार असा शब्द वापरावा, यांना वरतून बांबू येणार. आणि एकनाथ शिंदेच्या विरुद्ध ही जी काय सगळी मी म्हणतो ना त्याला बडबड मचमच, ज्या प्रकारची विरोधी विधानं ज्याच्यामुळे संदिग्धता निर्माण होईल, ज्याच्यामुळे एकनाथ शिंदे काही अंशी बदनाम होतील अशी देखील विधानं, त्यांच्या विरुद्धच्या त्यांच्या लोकांवर काही कारवाया देखील हातात असलेल्या यंत्रणेच्या माध्यमातून, हे सगळं होत असताना मी सातत्याने सांगत होतो की हे थांबणार, हे थांबवायला भाग पाडलं जाणार. तुम्ही बघाल की आज रवींद्र चव्हाण जरी म्हणत असले की मला दोन तारखेपर्यंतच हे सांभाळायचं आहे युती, तरी देखील तीन तारखेला, चार तारखेला, पाच तारखेला त्यांचं स्टेटमेंट येणार की नाही महायुती अखंड आहे, कायम आहे आणि कोणत्याही परिस्थितीत महायुती कायम राहणार आणि आम्ही महायुती म्हणूनच लढणार, हे देखील मी माझ्या व्हिडिओ सांगितलं होतं, कारण मला माहिती होतं, माझे सोर्स आहेत तसे, माझे सोर्स आहेत, तिथून मला सारखं कळत होतं की काय नेमकं घडतंय आणि जे लपवलं जात आहे मीडियाकडून. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातला मीडिया अगदी ओपनली जोपर्यंत अमित शहांनी फडणवीसांना छापलं नाही, हो मी शब्द वापरतोय ते बरोबर आहे, आणि रवींद्र चव्हाणांना चापलं नाही, समज दिली नाही, शहाण्याला शब्दाचा मार, तसं शहाण्याला शब्दाचा मार, फडणवीसांना शब्दाचा मार पुरेसा झाला. रवींद्र चव्हाणांना जरा थोडं अधिक अमित शहांनी रफली सांगितलं की तुम्हाला कोणीतरी सांगताय, त्यांना माहिती ना की रवींद्र चव्हाणांची अवकात काय आहे, ते एवढी विधान <laughs> करतील शक्य तरी आहे का त्यांना? जोपर्यंत तो तर रामदास पाध्येचा बोलका बावला आहे ना, ओठ यांच्या हल्लांना फडणवीसांचे आवाज इथून येणार ते माहिती असल्यामुळे त्यांनी त्यांनाही सांगितलं की हा पॉलिसी डिसिजन आहे की एकनाथ शिंदे हे आज नाही, उद्या नाही, परवा नाही, कायम या पुढलं भाजपचं महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे हे सतत आपल्या बरोबर असणार, त्यांना बरोबर घ्यायचं आहे, त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्याच्यामुळे असं वाटेल की त्यांचा विश्वासाचा घात झाला असं काही करायचं नाहीये, त्यांच्या विरुद्ध पण बोलायचं नाहीये, त्यांच्या लोकांच्या विरुद्ध पण बोलायचं नाहीये. समजलं, कळलं, मग त्याप्रमाणे वागायचं, हे अमित शहानी सांगितलं. आता तुम्ही म्हणाल की अमित शहानी एवढी आग्रही भूमिका का घेतली, आणि अर्थात अमित शहांनी घेतली म्हणजे ती मोदींनी घेतल्याशिवाय अमित शहा घेत नाही हे तुम्हाला माहिती आहे. याचं कारण असं आहे की दिल्लीमध्ये मी सांगतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने व्हेरीफाय करा पाहिजे. तुमची ओळखी असतात, तुम्ही फार सामान्य असाल तर नसतील, पण तुम्ही थोडे जरी प्रभावशाली असाल तर तुमचे काही पत्रकार ऑफ the record तुमच्याशी बोलत आहे, ऑन the record ते फडणवीसांच्या विरुद्ध बोलू शकत नाही. नाहीच, ते परिणाम भोगावे लागतात, किंमत द्यावी लागते. हिंमत केली फडणवीसांविरुद्ध बोलायची तर हे खरं आहे. कोण कोण कुठे कुठे किंमत देते ते सांगितलं तर तुम्ही हैराण व्हाल. राजकारणातले लोक तर त्यांच्या पक्षातलेही देत आहेत, इतर पक्षातलेही देत आहेत, अजितदादांचेही देत आहेत, एकनाथ शिंदेचेही देत आहेत, पण पत्रकारांमधलेही देत आहेत. ते काय देत आहेत, कसं देत आहेत तो वेगळा विषय आहे. तो मी आता इथे तुमच्याशी बोलत, पण एवढं लक्षात ठेवा, तुम्ही फडणवीसांच्या विरुद्ध बोलायची हिंमत दाखवली तर तुम्हाला किंमत द्यावीच लागते. असं असताना कोण सांगणार तुम्हाला की दिल्लीमध्ये काही वेगळं आहे वातावरण, ते एकनाथ शिंदेच्या बाजूने आहे. मग अमित शाह हे का गॉडफादर झाले, कसे झाले? त्याचे दोन कारण. एक, अमित शहांना एकनाथ शिंदे ही व्यक्ती विलक्षण आवडली. त्यांना असं वाटतं हा सरळ साधा आणि निर्मळ प्रांजळ पारदर्शक व्यक्तिमत्वाचा असा एक दीर्घकाळ जपावा असा हा एक मित्र आहे आपला. याच्या आपल्याबद्दलच्या भावना सच्च्या आहेत, त्याला जपलं पाहिजे. आणि याला जपलं तर एक मराठा ताकद, आज जी इमेज आहे भाजपची की ब्राह्मण आणि ओबीसी, ब्राह्मण गुजराती मारवाडी हा सावकारी कल्ट पूर्वी असलेला व्यापारी वर्ग, आणखी म्हणजे पूर्वी होतच ना शेटजी भटजी असं हे होतं, ते समीकरण बदलणारा माणूस एकनाथ शिंदे, जो मराठा समाजामध्येही तेवढाच लोकप्रिय आहे. शरद पवारांनंतर मराठा समाजामध्ये ज्याची चाहत आहे, लोकप्रियता आहे, असा माणूस आहे. हा आपल्या बरोबर असला पाहिजे. तो ओबीसी मराठा ब्राह्मण शेठजी भटजी या सगळ्याचं एक वेगळं गणित जमेल. ह्याही राजकीय हिशोब त्याच्या मागे आहे का? आहे, आहे, तो पण आहे. पण एकनाथ शिंदे. आणि दुसरी गोष्ट, फडणवीसांच्या बाबत दिल्लीमध्ये वाढता अविश्वास, ते आपल्याला डोईजड होण्याचा प्रयत्न करतायत, महाराष्ट्रामध्ये स्वतःचा स्वतः स्वभाव उभा करतायत, ही भावना आहे. आणि यांना कुठेतरी आळा घातला पाहिजे, आवर घातला पाहिजे, ही भावना आहे. त्याच्याकरता एकनाथ शिंदेसारखं दुसरं साधन नाही, शस्त्र नाही खरं सांगायचं, ही भावना आहे. म्हणून अमित शाह हे एकनाथ शिंदे यांचे गॉडफादर झाले आहेत, राहणार आणि त्यांचं संरक्षण पालन पोषणही करणार आणि फडणवीसांना आवरही घालणार, लक्षात ठेवा. धन्यवाद.